Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण, स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
कवठे महांकाळात महिलेला मारहाण, पती, सासू सासरे व दिराविरुद्ध गुन्हा. कवठे महांकाळ येथे अग्रण धुळगाव रोडलगत घरगुती वादातून एका महिलेस मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी कवठे महांकाळ पोलिसात पती, सासू सासरे, दीर यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पूनम प्रकाश कांबळे, वय वर्ष 27, राहणार धुळगाव रोड, कवठे महांकाळ असे विवाहित महिलेचे नाव आहे. ही घटना शनिवारी रात्री घडली आहे. तर या प्रकरणी कवठे महांकाळ पोलिसांनी पती प्रकाश जयराम कांबळे, वय वर्ष 32, सासरा जयराम यशवंत कांबळे, वय वर्ष 50, सासू ताई जयराम कांबळे, वय वर्ष 42 व दीर अजय जयराम कांबळे, वय वर्ष 26 यांच्या विरोधात गुन्हा नोंद केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दारू पिऊन घरी का आला आहे असे विचारल्याच्या कारणावरून पतीने पत्नीच्या कानाखाली मारली व सासू सासरे यांना बोलावून घेऊन सर्वांनी मिळून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. मारहाण करून पतीला सासू सासरे हे त्यांच्या राहत्या घरी घेऊन गेले. त्यावेळी पूनम कांबळे याही त्यांच्या पाठीमागे गेले असता दीर अजय कांबळे यांनी त्यांच्या कपाळावर दगड मारून गंभीर जखमी केले आहे, अशी तक्रार पूनम कांबळे यांनी कवठे महांकाळ पोलिसात दिली आहे.